नमस्कार, मी प्राध्यापक नितीन शेळके आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपणासमोर एक कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे गुरु माझा. ही कविता माझ्या सर्व गुरुवर्यांच्या चरणी मी अर्पण करतो. ज्ञानाचा महामेरू, ज्ञानाचा महामेरू, अज्ञानाचा संहारू, इच्छापूर्तीचा कल्पतरू गुरु माझा. सत्याचा प्रकाश, सत्याचा प्रकाश, माईचा आभास, मुक्तीचा विश्वास गुरु माझा. शीलाची खान, शीलाची खान, कर्तव्याचं भान, क्षमाशीलतेची जाण गुरु माझा. सरस्वतीचं गान, सरस्वतीचं गान, ज्ञानसागराचं उधाण, अन्यायाला आव्हान गुरु माझा. संकटातील आधार, संकटातील आधार, कर्णापरी उदार, पतितांचा उद्धार गुरु माझा. संकल्पाचा निर्धार, संकल्पाचा निर्धार, सुमनाहुनी सुकुमार, असत्यावरती प्रहार गुरु माझा. संकल्पाचा निर्धार, सुमनाहून सुकुमार, असत्यावर प्रहार गुरु माझा. आईची माया, आईची माया, संतांची छाया, देवात विठुराया गुरु माझा. प्राण्यात ऐरावत, प्राण्यात ऐरावत, देण्यात सोमनाथ, नरात जणू रघुनाथ गुरु माझा. भरतासम बंधू, भरतासम बंधू, आनंदात आत्मानंदू, सागरात शिरसिंधू गुरु माझा. गिरीत हेमराज, गिरीत हेमराज, कामात गुरु काज, दिसा माझी आज गुरु माझा. खगात जणू केभळ, खगात.